Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
त्रिशरण एनलाईटमेन्ट फॉउंडेशन पुणे विकास दूत प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यात तीनशे अठ्ठावन्न तालुके, साडेचार हजार गावात त्रिशरण वृक्षारोपण व संवर्धन अभियानांतर्गत एक आठवण आपल्या दारी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत कोरोनाच्या महामारीत मृत्यू पावलेल्या मृतकांच्या कुटुंबातील सदस्यांना भावनिक आधार देऊन त्यांच्या दारात त्यांची आठवण म्हणून आम्ही एक झाड लावणार आहे. त्याच्या कुटुंबियांचे सांत्वन करून त्यांच्या आठवणीच्या झाडाचे संगोपन करण्यासाठी साथ घालणार आहोत. तर हा उपक्रम दहा जुलै ते पंधरा जुलै दरम्यान होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात नऊशे पंच्याहत्तर झाडे लावण्यात येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये होटगी रोड हत्तुरे वस्ती येथे आज या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. कोरोनाने मयत झालेल्या व्यक्तीचे नाव सरदार मारुती जगझापे, वय पासष्ट, राहणार हत्तुरे वस्ती, यांच्या निवासस्थानी त्याची पत्नी व कुटुंबातील सदस्य आणि P S I Nagesh Mhatre यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आणि त्यांना वृक्ष संवर्धन करण्याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आलं.
आज या ठिकाणी त्रिशरण एनलाईटमेन्ट फॉउंडेशन पुणे यांच्या विद्यमानं
आदरणीय प्रज्ञाजी वाघमारे. आदरणीय प्रज्ञाजी वाघमारे मॅडम, व्यवस्थापक अध्यक्ष,
आदरणीय प्रज्ञाजी वाघमारे यांच्या मूळतः संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्या संस्थेचे आहे एन जी ओ आहे आणि त्यांचे जिल्हा समन्वयक आहेत शीतल कांबळे
जिल्हा समन्वयक शीतल कांबळे व विकास.
तसेच विकास यांच्या या उपक्रमामध्ये सोलापूर शहरात जे कोरोना कोविड या आजाराने मृत्युमुखी पडले होते त्यांच्या दारी एक वृक्षरूपी त्यांची आठवण राहावी या उद्देशाने आणि जसं आपण एखाद्या घरातील कुटुंबियाच्या सदस्याचा काळजी घेतो त्याप्रमाणे ते वृक्षाची काळजी घेतील या उद्देशाने आणि पर्यावरणाचं यातून समतोल राखला जाईल हा दोन्ही उद्देश साध्य करण्यासाठी त्रिशरण एनलाईटमेन्ट फॉउंडेशन यांनी जो हा उपक्रम केला आहे त्या उपक्रमाअंतर्गत आज आम्ही या ठिकाणी जगजापे कुटुंबियांच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या दारी आज वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे आणि जगजाप कुटुंबियांनी त्याच आत्मीयतेने त्या वृक्षाची जप जपवणूक करण्याची, संवर्धन करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. प्रत्यक्षात पाहता त्रिशरण फाउंडेशनचा हा जो उपक्रम आहे तो एक समाजातील जनतेशी एकत्र येण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचा हा एक उद्देशच आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाचा उद्देश आहे ते पर्यावरण संवर्धन.
यातून निश्चितच आपण आपल्या पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं पुढचं मार्गदर्शन करण्याचं काम फाउंडेशन करत आहे. या फाउंडेशनच्या इतर बऱ्याच उपक्रम आहेत, त्यामध्ये महिलांचे सबलीकरण आहे, त्यानंतर बाई ज्या आहेत ज्या व्यवसाय करतात किंवा स्वच्छता वगैरे किंवा घरकाम करतात इतर ठिकाणी जाऊन, त्यांचं संघटन करणं आहे, त्यांना ओळखपत्र देणं, त्याचबरोबर ज्या महिला तरुण महिला आहेत त्या तरुण महिला यांना सिक्युरिटी गार्ड किंवा इतर जे काही उपक्रम आहेत त्या अंतर्गत त्यांना नोकरी पुरवठा करणं आणि त्यांचे सगळे रेकॉर्ड्स मेंटेन करणं, त्याचबरोबर जे वयोवृद्ध व्यक्ती आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांचं संगोपन करणं, ज्या अनाथ मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलणं, शिक्षणाच्या त्यांना सुविधा पुरवून देणं, त्याचबरोबर याचबरोबर समाजातील इतर जे घटक आहेत त्यांना एकत्र आणून समाजाचा एक भाग बनवणं, गुन्हेगारी कमी करणं, ह्यातूनही हा एक उद्देश साध्य होतो. त्यांचे अतिशय उपक्रम स्तुत्य आहेत, त्या उपक्रमांना आमच्या माझ्याकडून मनापासून मी शुभेच्छा देतो आणि असेच उपक्रम त्यांनी वेळोवेळी राबवावेत आणि समाजातील प्रत्येक घटकास या मूळ प्रवाहात आणायचं आणि पर्यावरणाचंही संवर्धन करायचं, हे या, या कामासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.